आई राजा उदो उदोच्या गजरात इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव शक्तिदेवीची प्रतिष्ठापना मिरवणूक काढण्यात आली.
इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाचे मार्गदर्शक तथा संस्थापक लक्ष्मण जाधव, राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, मार्गदर्शक अनिल जाधव यांच्या नेतृत्वाखाली प्रतिवर्षाप्रमाणे शारदीय नवरात्र महोत्सव साजरा केला जात आहे. दरम्यान इच्छा भगवंताची मित्रपरिवार नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीची मिरवणूक रेल्वे स्टेशन परिसरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून काढण्यात आली. यावेळी उद्योजक शैलेश मुनाळे, सुरेश मुनाळे यांच्या हस्ते शक्तिदेवीचं विधिवत पूजन आणि महाआरती करण्यात आली. या प्रसंगी उत्सव अध्यक्ष अंबादास गायकवाड, पटवर्धन चाळ, शिवाजी गायकवाड, मोहन जाधव, अंबादास जाधव शहानगर, चंदू जाधव, अप्पासाहेब बिलगुडे, स्वामी काका, रामकृष्ण मिस्त्री पल्ली, अल्लाबक्ष सय्यद, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, सागर कांबळे, सचिन पिसे, शिवा बंडगर, पंडित शेटे, अमोल लकडे, सचिन अंगडीकर, शरद शिंदे, उमेश जाधव, हरीश तेलुगू, संतोष जाधव, सचिन गुत्तेदार, हुलगप्पा शासम, महादेव राठोड, माणिक कांबळे, ऋषी येवले, किरण शिंदे, सोनू पटेल, तुषार गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, शीतल क्षीरसागर, तेजस गायकवाड, प्रथमेश गायकवाड, फिरोज पठाण, सचिन राऊत, माऊली जरग यांच्यासह इच्छा भगवंताची मित्रपरिवार नवरात्र महोत्सव मंडळाचे पदाधिकारी आणि भक्तगण उपस्थित होते. या प्रसंगी 1000हून अधिक मोटारसायकलींची रॅली काढण्यात आली. ही मिरवणूक railway station, Kumar Chowk, DRM office, Modi police चौकी, इरण्णा वस्ती, रामवाडी हॉस्पिटल, आदिशक्ती माता चौक या मार्गावरून निघून इच्छा भगवंताची चौक सेटलमेंट इथं भव्य मंडपात शक्तिदेवीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी इच्छा भगवंताचे नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं मंडळाचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणमामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक नागेशांना गायकवाड, अनिलदादा जाधव, उत्सवाचे अध्यक्ष अंबादास गायकवाड, पटवर्धन चाळ, त्याच पद्धतीनं मंडळाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी शिवामामा, अंबादास भाऊ, अंबादास काका जाधव, बिलगुडे दादा, मंडळाचे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये यंदाच्या वर्षी देवीच्या प्रतिष्ठापनाची मिरवणुकीची सुरुवात सोलापुरातील सुप्रसिद्ध असे सिमेंट व्यापारी शैलेश उन्हाळे मालक आणि उन्हाळे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आता संपन्न झालेले आहे. आणि मी इच्छा भगवंताच्या मंडळाच्या वतीनं तमाम सोलापूरकर शहरवासियांना नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
खूपच मोठं होतं, लेझिम पथक होतं. काही आवाजाचा निर्बंध लागल्यामुळं आता आम्ही मोटरसायकल मिरवणूक काढून आम्ही हा नवरात्रोत्सव जोरात साजरा करतो. आणि आमच्या मंडळाच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रम व कोजागरी पौर्णिमाला जे तुळजापूरला पायी जातात भाविक, त्यांना आम्ही लाडू आणि फरसांचा महाप्रसादचा वाटप ही आमच्या मंडळाच्या वतीनं लक्ष्मण मामा जाधव यांच्या वतीनं ठेवतो.